हॅलो फ्रेंड्स, आज मी मुळ्याचा खीस बनवणार आहे. तर इथे मी प्रथम थोडीशी मोहरी टाकते, जिरे, मोहरीची फोडणी दिलेले, कांदा आणि मिरची घालून घेते. नंतर हे छान असं परतवून घेते. आता मी त्याच्यामध्ये टमाटर टाकते, तो पण मी छान असा परतवून घेते, जेणेकरून तो थोडासा मऊ होईल. आता त्याच्यामध्ये मी हळद टाकते, ते आता मिक्स करून घेते. आता त्याच्यात मी मुळ्याचा खीस धुवून तो पिळून घेतलेला आहे, तो घालून घेते. आता थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं. आता छान असं परतवून घेते. आता कोथिंबीर घालून घेते मी त्याच्यामध्ये. एक वाफ काढून घेते. छान असं तुम्ही बघू शकता, छान असा मुळ्याचा खीस तयार झालेला आहे. हा भाकरीबरोबर खूप छान लागतो, तसेच चपातीबरोबरही खूप सुंदर लागतो. साधा आणि सुधा मस्त असा मुळ्याचा खीस. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.